आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
अरे काय बातमी येईना, त्या बॅलन्स मारणार का पैसे खाल्ले तो
पैसे खाल्ले तुम्ही लगेच मी 200-250 रुपये खाऊन मोठा होणार आहे मी. अहो मारलाय की बॅलन्स. तो काय म्हटला माहितीये का, तासाभरात चालू होईल. पावसाचं वातावरण असल्यामुळे काय तर प्रॉब्लेम झाला असेल.
एका बातमी ऐकायला मी खटलो तास झालं बसते बघत तिच्या गाडीत.
आहे की मी पण बदलून बघतोय, ती आता फोन पण उचलला नाही.
कोण उचल ना, मला वाटतं पैसे तू खाऊन आलाय.
पैसे खातोय आता लगेच काय आली का? तुम्हाला सांगतो शांत बसा आणि शांत राहू त्या घरात. आणि मी गावात जातो, ती टीव्ही वाल्याने बॅलन्स का मारणार नाही म्हणून बघून येतो. तर कंस बिंस पसरा मशीनवाला येणार आहे, तो म्हणलाय वाढली तरच कंस काढतो.
बर.
हा.
मला चालतो ते बॅलन्स मला कोणाच्या जाऊ.
मी जातो की माझं मी.
नाही रे, तुम्ही पैसे बिशे तो खाल्ला असेल ना, मला बघायचं ते.
पोरानो तुमच्या आत्ताचीच नाही 15 दिवसाची जुळणी केली.
बर.
जायचं जेवायचं, गाडीत पेट्रोल टाक्या फुल करा, टाक्या फुल करा, जेव्हा आपा बिल भागवतोय. आणि अजून सगळ्या पार्टीकडनं येणार आहे आपल्याला. फक्त तुम्ही माझ्या मागे ठाम राहा. आता मी चाललोय संध्याकाळी जुळणी करायला.
काय म्हणते, पैसे काढूस तर नुसतं वाढ बोलू एक जरा.
बरोबर.
वाढ बोला की जरा मला तेवढे पैसे काढू द्या की परत तुम्ही काय पण करा, तिकडे कोणाकडे पण जावा, त्याचं काय मला काय घेणं देणं नाही. फक्त पैसे काढूस तर हे करूया की जरा.
आता काय सगळं जिम्मेदारी घ्यायची, ह्याला पाठिंबा दिला पहिल्यापासून, की मग तू कामापुरतं बोलायला लागलाय आपल्याला आता.
नाही नाही, अहो, मी काय म्हणते जरा जरा पैसे काढूस तर करा की जरा.
ए बरं, पैसे काढा तुम्ही, बाकीचा विषय पुन्हा घेऊ.
पैसे काढा, तुम्हाला बी थोडं
चला, तुम्ही दोघं जण बोला, चला.
तुम्हाला काय उगं कशाला हे करत बसायचं बाकीचं.
ना ना होऊ दे मला सरपंच.
तुला पैसे देत नाही मी.
अहो तुमचा असा मोठा बॅनर लावतो की त्या बॅनर खाली माझा एवढाच फुट लावतो तिथं.
तर साईडला.
बघाय काय म्हणते, तुम्ही पण काय बोला ना.
काय करायचं आता, इलेक्शन नाही म्हणते, दुसरं कशाला माग म्हणते नाना पैसे.
इलेक्शनचं नाव सांगायला नको. तसं विषय काढायला नाही मला, पहिल्यांदाच चुकलंय.
ह्याला काय तर जुळणी करू दे की.
आता कशा
त्यांनी कशाची जुळणी करायची?
काय आहे का जमीन बिमीन जागा ही काय?
काय कशाला आहे तो, 3 गुंठ आहे माझं.
टाक कोण, मी गिराय बघ त्याला.
बरं का, मी तुम्हाला सरपंच केला असता, पण आता नाही, पण आता आधी मला उद्या पुढच्या वेळेला तुम्हाला करतो.
कवा करायचं, कवा करायचं?
तुम्हाला सांगतो, ती माणसं जेवाय गेले त्या हॉटेलवर, काका पैसे दिना तर मला 2000 जुळणी करून द्या.
घरी.
ए कुठं लगे आला 2000, एवढी 2-3 लाख रुपये तुम्ही असं खुशीन द्याय पाहिजे तुम्हाला इलेक्शनसाठी.
द्यायचं काय नाही, तुम्ही सरपंच होणार, मी का पैसे देऊ? आणणार केलं देऊ घे, मी सुटी देतो.
मग काय टेन्शन नाही. आणि कसं आहे माहितीये का, त्यांनी जोर लावला तो आता.
बॅटर मगा म्हणत होता बॅनर लावायचा, आपण काय करायचं?
मी बॅनर लावणार आहे की मोठा लाट बॅनर लावणार माझा.
आणि मग मी मी मी
त्याच्यापेक्षा तुमचा लावतो.
मला लांबडा करा.